दिल्लीत काल रात्री स्फोट घडल्यानंतर नागपुरात सुद्धा हाय अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला आहे. मी सध्या महालातील संघ मुख्यालयाकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं जो आहे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो सुरुवातीलाच गेटवर लावला आहे. खरं तर यापासून 100 ते 150 मीटर मुख्यालय आहे, मात्र या भागातून कुठलाही व्यक्ती, अनोळखी व्यक्ती जात असेल तर याची सुरक्षा म्हणून जी आहे ती केली जाते. काल रात्रीपासून नागपूर शहरातील अनेक भागांमध्ये, म्हणजे यामध्ये संघाचं मुख्यालय महालातलं असो की रेशीमबागमधले Hedgewar Smriti Mandir असो, या ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्ताची तपासणी केली आहे. त्रिस्तरीय खरं तर या ठिकाणी बंदोबस्त असतो आणि माझ्या याच उजव्या बाजूला आपण पाहू शकतो हा Badkas Chowk आहे. या बडकस चौकामध्ये नेहमी वर्दळीचं ठिकाण आहे. आजूबाजूला बाजारपेठा आहे, शेकडो लोकांची दिवसभर ये जा असते. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सुरक्षेच्या अनुषंगाने जे पावलं उचलायला पाहिजे ते पोलिसांनी काल रात्रीच उचललेली आहे. काल रात्रीपासून पोलिसांची जी आहे अनेक भागांमध्ये शहरातील जे संवेदनशील स्थळ आहे त्यामध्ये करडी नजर ठेवण्यात आली आहे. त्यामुळे एकंदर शहरातील सगळ्यात जे आहे परिस्थितीच्या अनुषंगाने पोलिसांनी खबरदारी म्हणून जे आहे ती काळजी घेण्याचं काम करत आहे. तसंच संघ मुख्यालयाच्या परिसरात सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो नियमित असला तरी यावेळेस मात्र कुठेतरी जे आहे करडी नजर ठेवण्याचं काम जे आहे पोलीस विभागाकडून खबरदारीच्या स्वरूपात घेतलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dubde, Saam TV news, Mahal, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.